या ठिकाणी लेशपाल आहे, त्यांच्याशी बोलूयात आपण. ते स्वतः अन्नत्याग केलेला आहे, त्यांनी काय सांगाल, तुम्ही किती वेळापासून अन्नत्याग केलाय? आवाज येत नाहीये, थोडंसं सांगा मला.
माझा आवाज येत नाही. आम्ही परवापासून आंदोलनाला बसलो होतो, परंतु आयोग आणि सरकार दोघेही जागे व्हायला तयार नाहीत, आम्हाला दुर्लक्ष करतायत. त्यामुळे आम्हाला कालपासून अन्नत्याग करावा लागला आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी मी ही घोषणा केली की आम्ही जर आमच्या विरोधात आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर मी पाण्याचा सुद्धा त्याग केलेला आहे.
ताई, तू सुद्धा अन्नत्याग केलायस कालपासून, काय आता बैठक चालू होईल थोड्या वेळात, काय नेमक्या अपेक्षा आहेत या बैठकीकडून?
मॅडम, आम्ही 3 दिवस झालं आंदोलन करत आहोत आणि कालपासून आम्ही उपोषणाला बसलो. आमचे शॉर्ट टर्म उद्दिष्ट सध्या तरी हे आहेत की कृषीच्या 258 जागा ज्या आहेत त्या 25 ऑगस्टला होणाऱ्या पूर्व परीक्षेच्या स्कीममध्येच ऍड कराव्यात आणि राज्यसेवामध्ये 1500 प्लस जागा याव्यात आणि कंबाईन ग्रुप बी आणि सी च्या 15,000 जागा शासनाने आणि MPSC लवकरात लवकर काढाव्या आणि महाराष्ट्राच्या तरुणाच्या बेरोजगारीचा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा, ही माझी MPSC ला आणि सरकारला विनंती आहे.
या ठिकाणी या विद्यार्थ्यांचे शिक्षक सुद्धा आहेत. सर, काय सांगाल, तुमची मागणी अनेक दिवसांपासूनची होती, खरं तर 3-4 महिन्यांपूर्वी तारखा डिक्लेअर झाल्या होत्या, तेव्हापासून पण प्रयत्न चालू होते, मात्र आता अखेर नेहमीप्रमाणे आंदोलन करायची वेळ आली आणि 3 दिवस आंदोलन झालं.
ॲक्च्युली अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे की प्रत्येक वेळेला आंदोलन करावं लागतं आणि मागणी मान्य करून घ्यावी लागते. सरकारने थोडंसं विद्यार्थ्यांचा एक व्यवस्थित विचार केला पाहिजे आणि ही जी आमची मागणी ही रास्त मागणी आहे, कारण कृषीची जाहिरात जी होती ती आली नव्हती त्यामध्ये राज्यसेवेमध्ये, तर त्याची 258 जागांची जाहिरात त्यांनी जी काढणार आहेत ती वेगळी काढणार आहेत म्हणतात, ती वेगळी का आम्हाला नको आहे ती जाहिरात, ती एकच राज्यसेवा पूर्व परीक्षा 24 मध्ये असली पाहिजे आणि त्याची परीक्षा ही 1-1.5 महिना पुढे ढकलावी. जशी ऑक्टोबरमध्ये त्यांनी म्हटलं होतं परवा नोटिफिकेशन काढून की आम्ही ऑक्टोबरमध्ये परीक्षा घेऊ कृषीवाल्यांची, तर ती राज्यसेवा पूर्व परीक्षा तुम्ही ऑक्टोबरमध्ये घ्या, ही आमची मागणी आहे. बाकी कंबाईनची जाहिरात सुद्धा तुम्ही लवकरात लवकर काढावी अशा आमच्या काही मागण्या आहेत.
सर, तुम्ही स्वतः अनेक विद्यार्थी असे पाहिले असतील की अशा जागा निघत नाहीत म्हणून ज्यांचे एज बार लागतात आणि मग नंतर परीक्षा देता येत नाहीत, या विद्यार्थ्यांचं नेमकं वास्तव या सरकारला कळत नाही असं वाटतं का?
एक प्रकारे आयोगाकडून जे वेळापत्रक आहे ते पाळलं जात नाही, त्याच्यामुळं जे सातत्य आहे ते टिकून राहत नाही आणि प्रत्येक वेळेस विद्यार्थ्यांना आंदोलन वगैरे करावं लागतं. तर जर आयोगाने जर वेळापत्रक जर योग्य प्रकारे पाळलं आणि ज्या जागा आहेत ते लवकरात लवकर काढल्या तर हे बसण्याची परिस्थिती निर्माण होणार नाही. यासाठी आयोगाने योग्य तो डिसिजन घेऊन योग्य वेळी योग्य त्या जागा काढल्या पाहिजेत. प्रत्येक वेळेस फक्त हे केलं जातं की आयोगाकडून नुसत्या वारंवार जागा एवढ्या निघतील तेवढ्या निघतील, पण त्या जागा त्या प्रकारे निघत नाहीत, वेळेत एक्झाम होत नाहीत, एक्झाम प्रत्येक वेळेस पोस्टपोन झाले. याच्या पाठीमागचे जे कारण काय आहेत ते दोन्ही एक्झाम जर IBPSचे आणि जर राज्यसेवेचे जर एक्झाम एकाच दिवशी होत असेल तर त्याचे जे शेड्यूल आहे ते जर यांनी एकच एखादं पोर्टल जर हे केलं आणि पोर्टलवर सगळ्या ज्या जाहिराती आहेत ते एकत्र टाकल्या तर असं वारंवार करता येणार नाही की सगळ्याच एक्झाम त्याच्यावरती कळतील ना. म्हणजे बाबा जानेवारीमध्ये एखादी एक्झाम झाली तर फेब्रुवारी कोणते, त्या पोर्टलमध्ये पूर्ण जेवढ्या राज्यसेवेच्या जाहिराती म्हणतात किंवा दुसऱ्या कोणत्या ह्याच्या असतील IBPSच्या जाहिरात, त्या सगळ्या एका पोर्टलवरती आल्यानंतर त्याचं नियोजन योग्य प्रकारे होईल. तर त्यासाठी योग्य तो निर्णय घेऊन विद्यार्थ्याच्या हितासाठी आयोगाने निर्णय घ्यावा, कारण प्रत्येक वेळेस विद्यार्थ्यांना न परवडणार आहे, वय वाढत चाललेलं आहे, घरचे काय थांबत नाहीत. ह्याच्यामुळे आता जर कृषीचा जर विषय घेतला तर गेल्या 6 वर्षातला विषय काय आहे की 2019ला पण जाहिरात निघाली नाही, 20ला पण निघाली नाही, आणि आता जे आयोगात कृषीकडून जे जाहिरात निघालेले आहे 24चे 258 पदाचे, ते त्या पदामध्ये ते जाहिरात ऍड नाही झाली, तर त्याच्या जागा येणाऱ्या ज्या 258 जागा ते राज्यसेवेच्या 24 मध्येच ऍड होऊन ते एक्झाम पूर्ण व्हावी. कारण ती जर एक्झाम जर पुढे गेली तर विद्यार्थ्याची वय वाढ होते. त्यासाठी आयोगाने योग्य निर्णय घेऊन प्रत्येक वेळेस फक्त आम्हाला आश्वासन नको आहे, ह्यावेळेस आम्हाला नोटिफिकेशनच पाहिजे. ज्यावेळेस नोटिफिकेशन येईल त्यावेळेस आम्ही इथून उठू, नाहीतर काय आहे ते याच्या पुढचा इशारा आम्ही विद्यार्थी जे आमचे शिष्टमंडळ आहे ते ठरवून घेऊ.
दरवेळेस विद्यार्थी आंदोलन करत असतात, यावेळेस सगळे शिक्षक सुद्धा या आंदोलनामध्ये आहेत. शिक्षक म्हणून तुमची भूमिका काय?
जोपर्यंत नोटिफिकेशन येत नाही तोपर्यंत आम्ही विद्यार्थ्यांच्या सोबत इथे बसणार आहोत आणि तोपर्यंत आम्ही कोणतेही लेक्चर घेणार नाहीयेत. जोपर्यंत विद्यार्थ्यांची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही सगळे आमचे क्लासेस आणि लायब्ररी बंद ठेवलेल्या आहेत.
नक्कीच आपण बघतोय या ठिकाणी सगळे जे विद्यार्थी आहेत ते आक्रमक भूमिकेत असल्याचं पाहायला मिळतं आणि विद्यार्थ्यांबरोबर त्यांचे शिक्षक सुद्धा या ठिकाणी जमा झालेले आहेत. शिक्षक सुद्धा रात्रीपासून या ठिकाणी बसलेले आहेत. त्यामुळे आता जोपर्यंत या बैठकीतून सकारात्मक निर्णय येत नाही तोपर्यंत आम्ही याच ठिकाणी बसणार आहोत, अशी भूमिका या सगळ्याच विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या शिक्षकांनी आणि त्याचबरोबर आमदार रोहित पवार यांनी सुद्धा घेतलेली आहे. ते स्वतः अन्नत्याग करून या ठिकाणी बसलेले आहेत त्यांच्याबरोबर. आणि जर आजच्या आज हा सकारात्मक निर्णय झाला नाही तर काही विद्यार्थी ऑलरेडी उपोषणाला बसलेत आणि आणखी काही विद्यार्थी सुद्धा उपोषणाला किंवा मग आम्ही सरसकट उपोषण करू अशा प्रकारचा इशारा सुद्धा हे विद्यार्थी देताना दिसतात. त्यामुळे आता सरकारची जी बैठक होणार आहे राज्यसेवा आयोगाबरोबर, या बैठकीमध्ये नेमका काय निर्णय होतो आणि विद्यार्थ्यांच्या बाजूने निर्णय लागतो का, की मग ह्या विद्यार्थ्यांना आणखी काही दिवस असंच आंदोलन करावं लागणार आहे, कारण अर्थात 3-4 दिवसांवरती हा पेपर आलेला आहे. त्यामुळे या लवकरात लवकर या बाबतीचा सकारात्मक निर्णय घेणं हे गरजेचं झालंय. त्यामुळे सरकार आता यावरती काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.